मिक्सरची पाती धारदार ठेवण्यासाठी महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये साधे मीठ ग्राइंड करावे. शरीराला अधिक प्रोटीन मिळावे म्हणून तुम्ही जर मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो, कारण मांसपेक्षा मुगामध्ये जास्त प्रोटीन आढळतं. गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमित सेवन करायला हवे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायद्याचे ठरते. थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाणीचे सेवन करावे. कमी वयात चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. तुमच्या घरात उंदीर येत असतील तर त्यांच्या येण्याच्या वाटेवर लाल तिखट घाला, त्यामुळे उंदीर येणे बंद होईल. पाणी उकळताना भांड्यातून बाहेर येते, अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा ठेवावा, उकळते पाणी बाहेर येणार नाही. घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे ठेवल्यास पाली नाहीशा होतात. घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ॲसिडची पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळे येणार नाहीत. कांदा चिरताना डोळे झोंबतात, अशा वेळी च्युइंगम चिघळत जर कांदा कापला तर डोळ्यात पाणी येणार नाही. कपड्यावरील शाईचे डाग घालवण्यासाठी डाग लागलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी, ती पूर्ण सुकू द्यावी, त्यानंतर ते कापड धुवावेत. ज्या कपड्याला च्युइंगम चिकटलेले आहे ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवावे, त्यानंतर चिकटलेले च्युइंगम हाताने काढावे. पांढरे कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा, यामुळे पांढरे कपडे स्वच्छ राहण्यास खूप उपयोग होतो. आरसा स्वच्छ राहण्यासाठी कापडावर स्पिरिट घेऊन त्यांनी आरसा पुसावा, यामुळे आरसा स्वच्छ होतो. मैत्रिणींनो, या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री.